विश्वास ठेवावा तरी कोणावर? आपल्यासोबत राहिलेल्या त्या नात्यांवर की त्यांनी दाखवलेल्या त्या नोटांवर? विश्वास ठेवावा तरी कोणावर? नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे विश्वास. तर मी माझ्या कवितेला सुरुवात करते. विश्वास. विश्वास ठेवावा तरी कोणावर? विश्वास सहसा कोणावर ठेवला जात नाही आणि कोणाकडून मिळतही नाही. विश्वास ठेवताना विचार करावा लागतो हजार वेळा, पण तरीही कोणावर ठेवू कळतच नाही. विश्वास ठेवावा तरी कोणावर? विश्वास बसावा म्हणून जो तो राहतो आपल्या विश्वासाला जोडून. विश्वास बसावा म्हणून जो तो राहतो आपल्या विश्वासाला जोडून, मात्र जेव्हा विश्वास बसतो त्याच क्षणी तो विश्वास जातात मोडून. विश्वास ठेवावा तरी कोणावर? विश्वास ठेवावा तरी कोणावर? आपल्यासोबत राहिलेल्या त्या नात्यांवर की त्यांनी दाखवलेल्या त्या नोटांवर? विश्वास ठेवावा तरी कोणावर? माझ्यावर विश्वास ठेव म्हणणारं ते नातं विश्वास तोडून मन मात्र काळं करतं. विश्वासाला बकवास म्हणून आमच्यासाठीच संकटाचं नवीन जाळं तयार करतं. विश्वास ठेवावा तरी कोणावर? आपण ठेवलेल्या त्या विश्वासावर की त्यांनी केलेल्या त्या दुष्कर्मावर? विश्वास ठेवावा तरी कोणावर? विश्वास ठेवावा तरी कोणावर? धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.